वाण काय द्यायचं सगळ्यांना ते ठरवत होते, कारण की हळदी कुंकू तर ठरवलंय पण वाण अजून काय. पॅकेज आलेलं आहे, बघूया काय आहे पॅकेजमध्ये. आता आज मला चहा मिळणार आहे आयता, हो ना. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालचा जो video होता मकर Sankranti स्पेशल, त्या व्हिडिओवरती एवढ्या छान कमेंट्स आलेल्या आहेत आणि फक्त माझ्यासाठीच असं नाही, पूर्ण फॅमिलीसाठी छान कमेंट्स आलेले आहेत. तर हेच मला बोलायचं होतं की thank you so much. तुम्ही सगळेजण हे व्हिडिओज आवडीने पाहता, छान छान कमेंट्स करता, फक्त मला माझ्यासाठीच नाही तर फॅमिलीसाठी सुद्धा. तर हा जो तुमचा सपोर्ट आहे तो कायम असाच राहू द्या आणि हे जे प्रेम आहे ते कायम असंच राहू द्या. म्हणलं video स्टार्ट केल्या केल्या हे तर बोललंच पाहिजे, पण आजचा दिवस नॉर्मलच डे आहे, काही असं फार स्पेशल नाही. मी विचार करत होते मला दोन तीन गोष्टी करायच्या, ते म्हणजे आता हळदी कुंकू सुद्धा करायचं आहे संक्रांतीचं. ॲक्च्युली डे वगैरे मी सगळं ऑलरेडी फिक्स केलेलं आहे आणि तसं मी सगळ्यांना इन्व्हिटेशन पण दिलेलं आहे. कारण की काय होतं इथे americaमध्ये लोक म्हणजे लांब लांब राहतात सगळेजण, असे अगदीच जवळजवळ राहत नाहीत. एक दोघे आहेत फ्रेंड्स त्या जवळ राहतात, पण बाकीच्या ज्या सगळ्या आहेत त्या लांबच राहतात. त्यांना असं प्लॅन बनवण्यासाठी म्हणजे स्केड्यूल वगैरे व्यवस्थित सेट करण्यासाठी म्हणून मग मी आधीच त्यांना इन्व्हिटेशन पाठवून दिलेले आहेत. तसं तर इथे काहीही करायचं असेल म्हणजे बर्थडे पार्टी म्हणा किंवा आता आम्ही घरी बोलवतो सणावाराला वगैरे, गणपतीमध्ये वगैरे, तर ते सगळं जे आहे ते आधीच इन्व्हिटेशन्स इथे पाठवावे लागतात जेणेकरून सगळी लोकं येतील त्यावेळेस. आणि येस, त्याचबरोबर दुसऱ्यांकडे सुद्धा हळदी कुंकू असतं, सो आपलं आणि त्यांचं हळदी कुंकू क्लॅश व्हायला नको म्हणून मग आधीच इन्व्हिटेशन पाठवलेलं आहे. आणि आजचा दिवस म्हणाल तर एकदम क्लाउडी डे आहे. हे बघा, सूर्य लपून बसलेला आहे, दिसत असेल तुम्हाला इथे. तर क्लाउडी डे आहे आणि लकीली आज वारं वगैरे काही नाही आहे, छान वाटतंय. थंडी आहे भरपूर पण वारं सुटलेलं नाही आहे, that is the best part. प्रत्येक व्हिडिओमध्ये मला कमेंट्स येतातच आहेत की स्नेहा तुम्ही कॅलिफोर्नियामध्ये राहता आणि तुमच्या घरापासून बऱ्याच म्हणजे दोन तासावरतीच हे सगळं चालू आहे वाईल्ड फायर वगैरे, तर तुम तुम्ही कसे आहात आणि काय सिच्युएशन आहे आम्हाला आमच्याबरोबर शेअर करत जा. तर सिच्युएशन म्हणाल तर सात सतत लाईव्हवरती दाखवतच असतात टी व्हीवरती वगैरे, तर ते आमचं बघणं चालूच असतं. पण आमच्या इथे तसा काही धोका नाही आहे आता सध्या. जेव्हा केव्हा असतो त्यावेळेस आम्हाला नोटिफिकेशन येतं आणि त्याप्रमाणे आम्ही तयारीसुद्धा करून घेतो.
बरेच दिवसांपासून ॲक्च्युली क्रिसमसचे पिलो कवर्स लावून ठेवलेले आहेत. बरेच दिवस झाले मला चेंज करायचे चेंज करायचे, पण वेळच मिळत नव्हता, ते पेंडिंग राहून गेलं काम बरेच दिवसांपासून. आणि काल मी मकर संक्रांतीचा video फिल्म करत होते, तर त्यावेळेस मी म्हणलं बापरे मागे क्रिसमसचे पिलो कवर्स आहेत आणि इकडे मकर संक्रांती चालू आहे. सो मी ठरवलंच होतं काय पण करून आजच्या दिवसभरामध्ये, म्हणजे उद्या, म्हणजे काल ठरवलेलं उद्या आजच्या दिवसामध्ये सगळे पिलो कवर्स वगैरे चेंज करून घ्यायचे. तर मग आता तेच करते. बाहेर छान पक्षी आलेत दोन, तर म्हणून माझं लक्ष बाहेर जात होतं. सगळे पिलो कवर्स आता बदलते, हे वॉश करून घेते आणि हे वॉश केलेले स्वच्छ पिलो कवर्स आता पिलोजना टाकते. माझ्याकडे चार सेट आहेत, ह्याच्या आधी पण मी तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे ते. आणि प्रत्येक सीझननुसार मी पिलो कवर्स चेंज करत असते. डिसेंबर म्हटलं की क्रिसमस, त्यानंतर समर म्हटलं की असे फ्लावर्स आणि ते, आणि इतर वेळेस म्हणून मग हे जे हॉलला म्हणजे हॉलचं जे इंटेरियर आहे, जे कलर्स आहेत ग्रे, ब्राऊन, ब्लॅक, व्हाईट, तर त्याच्याशी मिळतं जुळते म्हणून मग हे न्यूट्रल असे पिलो कवर्स आणून ठेवलेत. हे कधी पण छानच दिसतात. सो चला पिलो. मग अशी मी संक्रांतीच्या हळदी कुंकवाचं सांगत होते ना, तर तेच काल मी हे बघत होते, म्हणजे वाण काय द्यायचं सगळ्यांना ते ठरवत होते, कारण की हळदी कुंकू तर ठरवलंय पण वाण अजून काय आणलंच नाहीये. तर ऑनलाईन म्हटलं ऑनलाईनच ऑर्डर करून टाकते, एका घर बसल्या सगळं बघता येतं व्यवस्थित आणि घरपोच सगळ्या गोष्टी मिळतात सुद्धा. पण मला काही पटेच ना ऑनलाईन, काहीच सुचे ना काय देऊ काय देऊ. बऱ्याचशा गोष्टी मी बघितल्या. माझं म्हणणं हेच आहे की काहीतरी उपयोगी वस्तू देते जेणेकरून सगळ्यांच्या घरी त्याचा उपयोग होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं मला सेटमधली एखादीच वस्तू अशी द्यायची नाही आहे, काहीतरी असं युनिक द्यायचं आहे. सो मी म्हटलं आता काय देऊ, म्हणजे जसं आता चमचे वगैरे कधी कधी आपण देतो, पण मग घरी ऑलरेडी एक चमच्यांचा सेट असतो आणि मग तो हळदी कुंकवाला मिळालेला एकच चमचा खूप वेगळा दिसतो त्याच्यामध्ये. सो असं मला नाही द्यायचं काही, अशी एकच वस्तू द्यायची आहे जी सगळ्यांच्या घरी सूट पण होईल आणि दिसेल पण छान, उपयोगात पण येईल. सो बघत होते ऑनलाईन, पण ऑनलाईन तर काय मिळालं नाही. सो बहुतेक तरी मला दुकानात जाऊनच शोधून आणावं लागेल काही ना काही. बघते, आज जमलं तर आज जाईन, नाही जमलं तर उद्या किंवा परवा जाईन असा विचार करते. डिपेंड्स आता अजून काही ठरवलं नाही आहे मी. आणि कसं आपल्या भारतामध्ये इतक्या साऱ्या वस्तू असतात ना वाण वाणासाठी, म्हणजे बाजारपेठा लिटरली भरून जातात अशा वस्तूंनी, पण इथे तसं नाही आहे ना, लगेच काही मिळणार नाही असं आपलं. म्हणून मग जरा शोधावंच लागेल मला दोन तीन दुकानांमध्ये. सो एकाच दुकानात गेल्या आणि पटकन सगळ्या गोष्टी घेऊन आल्या असं नाही होणार, दोन तीन दुकानं फिरावी लागतील, जर छान चेक करावं लागेल आणि मग त्याप्रमाणे मग काहीतरी एखादी गोष्ट सिलेक्ट करून घेऊन येईन. पण तुमच्याकडे काही आयडिया असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, हेल्प होईल मला. आणि दोन दिवसापूर्वी मी एक झाड नवीन विकत आणलेलं आहे. ऑलरेडीच घरामध्ये एवढी झाडं आहेत ॲक्च्युली, म्हणजे इंडोर प्लांट्स, तरीसुद्धा माझं मन अजिबात भरत नाही. मला प्लांट्स खूप जास्त आवडतात. सो हे एक प्लांट आणलं आहे आणि खूप जण आता मला या झाडाचं नाव विचारतील, पण असं काही ह्याच्यावरती लिहिलं नाही आहे. मनी ट्री असं लिहिलेलं आहे फक्त, इथं दाखवते मी, दिसतंय का? I don't know. So याच्यावरती फक्त लिहिलेलं आहे मनी ट्री. मला एक्झॅक्ट नाव काय आहे माहिती नाही, पण एवढं सुंदर आहे ना झाड आणि मला एवढं छान मिळालं, जास्त महाग नाही मिळालं, बारा डॉलरला हे छान इंडोर प्लांट. आणि ह्याची म्हणजे सिम्पल केअर आहे, ह्याला पाणी पण दोन तीन आठवड्यातनं एकदा पाणी घालायचं आहे आणि जास्त पण नाही घालायचं. सो असं कमीत कमी मेंटेनन्स असणारं झाड आहे हे. तर मी म्हणलं चला घेऊया, असलं नाही आहे घरी <laughs> तर म्हणून आणलंय. आणि सध्या तरी मस्त हे इथे एंट्रीवे टेबलवरती ठेवलेलं आहे. आधी इथे फ्लॉवर पॉट ठेवलेला, पण आता म्हणलं की हे प्लांट इथे छान दिसते. आणि या दोन्ही साईडला कॅन्डल स्टँड ठेवलं आहे. आणि हे माझं जुनं प्लांट आहे, हे दुसरीकडे ठेवलं होतं पण ते तिथे एवढं चांगलं म्हणजे थ्राईव्ह नव्हतं करत. सो मी म्हणलं की त्याची जागा चेंज करून बघूया, म्हणून मी इथे आणून ठेवलंय. आणि सोफ्यावरती आता पिलो कवर्स वगैरे छान सेट केलेले आहेत. पॅकेज आलेलं आहे, बघूया काय आहे पॅकेजमध्ये. काही गोष्टी ऑर्डर केलेल्या, तर मग अशी नोटिफिकेशन आलं होतं मला की बाहेर पॅकेज आलेलं आहे म्हणून. वो तर ॲक्च्युली काय झालं की सेफोरावरती मध्यंतरी सेल चालू होता आणि हे प्रॉडक्ट मी पाहिलं तर एकदम स्वस्त मिळत होतं आणि तसं तर ह्याची किंमत भरपूर आहे. तर मग मी ऑर्डर करायला गेले तर ते होतं आउट ऑफ स्टॉक. मग मी तिथे एक ऑप्शन असतो की जेव्हा स्टॉकमध्ये येईल तर तेव्हा मला हे प्रॉडक्ट परचेस करायचं आहे. तर बहुतेक ते स्टॉकमध्ये आलं आणि परचेस झालं <laughs> माझ्याकडनं आणि ते घरी आलेलं आहे. पण जेव्हा परचेस झालं तेव्हा ऑब्व्हियसली मला त्यांचा मेसेज वगैरे आलेला, तर मी म्हणलं ठीक आहे आता येते तर येऊ दे. तर हे काय आहे बरं, प्रेप प्लम्प हायड्रेट, हे काहीतरी एक सॅम्पल आलेलं आहे आणि हा ब्युटी ब्लेंडरचा पाऊच आहे. तर तुम्हाला माहितीच असेल ब्युटी ब्लेंडर खूप जास्त मोठा ब्रँड आहे मेकअप स्पॉन्जेसचा. तर हे असं ओपन केल्यावरती सिलिकॉन बॅग, ह्याला झिप आहे, तर ही ओपन केल्यावरती ह्याच्यामध्ये आहे हा ब्युटी ब्लेंडर, सो क्यूट.
पिंक कलरचा मेकअप स्पॉन्ज. त्यानंतर ह्या बाजूला आहे हा सोप आहे ब्युटी ब्लेंडर वॉश करण्यासाठी. आणि आणि हे जे आहे ते स्पॉन्ज ठेवण्यासाठी छोटंसं मॅट आहे. हे I think त्यांनी ते ट्रॅव्हल साईज काढलं होतं आणि क्रिसमसच्या दरम्यान स्पेशली हे काढलं होतं. तर लकीली मला मिळून गेलं आफ्टर क्रिसमस, तर मग मी घेतलं होतं. खूपच छान आहे आणि ट्रॅव्हलमध्ये तुम्हाला जाताना फक्त असं एवढं हे घेऊन जायचं आहे. Very nice. आणि ओला स्पंज ह्याच्यामध्ये ठेवला ना तरी काही हरकत नाही, कारण की ते होल्स आहेत, सो त्यामुळे हवा ह्याच्यामध्ये म्हणजे ये जा करेल आणि स्पंजला बुरशी वगैरे काही येणार नाही. ह्याची ॲक्च्युअल प्राईज आहे एकोणतीस, पण पण हॉलिडे सीझनला तेवीसला मिळत होतं आणि आता तर मला खूपच स्वस्त मिळाले, अकरा डॉलरला मिळाले लिटरली. So best purchase. आता मी बाहेर पडली आहे आणि सियानाला घेऊन येते घरी. काल सियाना मला म्हणली होती की मम्मा मला आज लवकर घ्यायला ये, सो आज मी तिला लवकर घेऊन येते. आणि घरी येऊन तिला काहीतरी आर्ट्स अँड क्राफ्ट करायचं आहे. तिच्या घरी काहीतरी चालू होतं काल, पण मग काल ते अर्धवट राहिलं. सो ती म्हणे की दुपारी मला लवकर घेऊन ये घरी. आणि खूप जण मला विचारत असतात की तू लवकर कसं घेऊन येते, शाळेची वेळ काय असते. तर शाळा झाल्यानंतर सियाना आफ्टर केअरमध्ये असते, तर त्यामुळं मग आम्ही तिला दुपारनंतर कधी पण घरी आणू शकतो. सो कधी कधी आम्ही तिला लवकर घेऊन येतो आणि कधी कधी उशिरा, म्हणजे जसं जमेल तसं. मोस्टली तिची रोजची एक टायमिंग तर ठरलेलीच आहे, पण कधी कधी जेव्हा लवकर आणायचं असतं, काही आमचा प्लॅन असतो, बाहेर जायचं असतं वगैरे, तर तेव्हा मात्र तिला लवकर घेऊन येतो.
Okay. Mom, this crack.
okay,
If you put pressure on it, it hurts.
हो बर, घरी जाऊन बघू हा व्यवस्थित. सियानाला आता मी पिकअप केलंय स्कूलमधनं आणि बाहेर एवढी थंडी आहे, हो ना सियू?
Oh.
बाहेर खूप जास्त थंड आहे आणि गाडीमध्ये छान गरम आहे, कारण की मी हीटर चालू ठेवला होता. जसंही मी गाडीतून उतरले असली थंडी वाजली मला. तू क्लासरूममध्ये होती का बाहेर ह्याच्या प्लेग्राऊंडवर?
Playground.
थंडी नाही वाजत तुला?
I had, I had my sweater on.
jacket वगैरे काहीच घातलं नाही? पण हे कुठे स्वेटर कुठे दिसत नाहीये मग मला.
It's inside my backpack.
आहे का?
Oh.
बघ एकदा. आहे. Okay.
Okay, I make sure to grab everything.
हम्म, जायचं का घरी?
Yes.
गाणी लावते.
Um.
मग अशी मी सियानाला घरी घेऊन आले आणि त्याच्यानंतर तिचं सगळं आवरून वगैरे दिलं, थोडंसं खायला वगैरे दिलं. आणि आता संध्याकाळी तिचा क्लास चालू आहे. तर खूप जणांची मध्यंतरी कमेंट होती की कसला क्लास आहे, कुठ म्हणजे कशाचा क्लास आहे वगैरे. तर लवकरच मी तुमच्याबरोबर त्या सगळ्या गोष्टी शेअर करेन. पण घरी आले आणि माझं डोकं इतकं दुखायला लागलं, इतकं दुखायला लागलं. चेतन पण घरी आले, शौर्य पण आलाय. आणि चेतन म्हणतात की आता चहा बनवतो, म्हणून चहा बनवलाय चेतननी इथे. आता आज मला चहा मिळणार आहे आयता, हो ना?
येस.
डोकं कशाने दुखायला लागलं मला काहीच कळत नाहीये. पण
हे घे. थंडी आज जरा, आज कोल्डेस्ट आहे टुडे.
हो, बाहेर गेले तर खूप थंड होतं. सियानाला आणायला गेले, गाडीतून उतरले तर खूपच थंड होतं. आणि असं काहीतरी विचित्र दुखतं माझं डोकं. म्हणजे नॉर्मली आपल्या इथे दुखतं ना असं, तर माझं इथे साईडून असं दुखतंय.
हां. I guess ते थंडीमुळे होत आहे, कारण की आज खूप जास्त थंड आहे.
एक दिवस गरम, एक दिवस थंड.
हो.
मला वाटलेलं चहा पिल्यावरती जरासं डोकं दुखायचं थांबेल, पण काही थांबतच नाही आहे. लंच सॉरी लंच नव्हे, काय माझं डोकं, डिनर डिनरमध्ये काय बनवायचा विचार करत होते. मला तर जास्त काही सुचतच नाही आहे. बहुतेक तरी मी साधी आपली मुगाच्या डाळीची खिचडी, पापड आणि कढी वगैरे असंच काहीतरी बनवेन, सिम्पलच एकदम. आणि आजचा जो video आहे तो बहुतेक मी इथेच एंड करते आहे, कारण की मला काही फिल्मिंग करायचं सुचतच नाही आहे. आणि आता मी बहुतेक औषध पण घेऊन टाकणार हेडेकसाठी. तर येस, आजचा video खूप छोटा होता मला माहिती आहे, कारण की सकाळपासून असा नॉर्मलच डे होता, तरी पण ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या त्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत होते. कधी कधी मी ठरवते भरपूर काय काय फिल्म करायचं, पण होतच नाही. आणि कधी कधी असं होतं की आज काय फार नाही आहे, एवढंच करायचं, बाहेरच जाऊन यायचं, त्या दिवशी व्लॉग एकदम मोठा होऊन जातो. सो चालायचंच, कधी असं कधी तसं. पण येस, व्हिडिओची खूप जणं वाट बघत असतात. तर माझा प्रयत्न हाच आहे की एव्हरी डे म्हणजे सोमवार ते शुक्रवार तुमच्या सगळ्यांबरोबर video शेअर करायचा. तर आजचा video कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. एकदम साधा सिम्पलच video होता, पण तुम्ही समजून घेणार मला माहिती आहे. तरीसुद्धा आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सोमवारी सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.